गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया.
हे गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती ही.
नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ज्याला जसं जसं जमतं तसं तसं ज्याच्या परिस्थितीनुसार गणपती बाप्पाचा उत्सव साजरा केला जातो कोकणामध्ये. आणि छान असा कोकणात आता वातावरण झालेलं आहे. तुम्हाला तर माहीतच असेल, तुम्ही व्हिडिओ पाहतच असाल. कोकणी जे यूट्यूबर्स आहेत त्यांच्या सगळ्यांच्या चॅनलवरती कोकणातले सध्या गणपती बाप्पांचे व्हिडिओ येतच आहेत. तर आपल्या पण चॅनलवर आपण प्रयत्न करत आहोत गणपती बाप्पांचे जास्तीत जास्त व्हिडिओ दाखवण्याचा. तर कोकणात जेव्हा पण लोक गणपतीच्या टायमिंगला एकमेकाच्या घरी गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला जात असतात, तसंच आता आपण पण जाणार आहोत गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. तर आज आहे गणपती बाप्पांचा चौथा दिवस आणि आज आहे गौरींची मुळं येणार आहेत आणि उद्या गौरी पूजन असेल. सो त्याच्यानंतर I think सहाव्या दिवशी गौरी विसर्जन असेल. तर तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. तर छान असं सकाळ झालेली आहे, मस्तपैकी वातावरण झालेलं आहे. इकडे पाहू शकता मस्तपैकी हिरवंगार झालेलं आहे. पाठीमागे पाहू शकता इकडे आपलं लिंबाचं झाड आहे, इकडे अळू आहे, इकडे पडवळ आहे आईने लावलेलं आहे आणि बऱ्याच काही तिकडे हळद आहे पाठीमागे. मागे तुम्हाला दाखवलेलं हळद, तर हळद पण लावलेलं आहे. आणि आता मस्तपैकी देवपूजा वगैरे झालेली आहे, चहा वगैरे झाला आहे. तर आता मित्रांचा फोन आला आणि आपल्या जे कुंभारवाडीत आहेत तिकडे चाललो आहे आता गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि तिकडे आपला छान असा एकाने जो बाळा घाडी म्हणून आहे त्यांनी छान असा फ्लॉवर्सचं डेकोरेशन बनवलं आहे. दरवर्षी तो छान खूप छान अशी सजावट करतो, तर ती पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. परत एका पुजारवाडीमध्ये पण म्हणजे निसर्गातील वस्तूंचा वापर करून इको फ्रेंडली डेकोरेशन बनवलं आहे, ते पण बघू या व्हिडिओमध्ये, नाहीतर त्याचा स्पेशल आपण व्हिडिओ बनवू. सो चला आता निघूया गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांचं दर्शन घडवणार आहे.
ती म्हणतात काय मी पण त्याच सांगा सांगलंय तो म्हणतो चौरंगार नाही ना म्हणून तुका म्हणतो वाटत नाही.
हां बरोबर, खाली ठेवला यंदा.
हा खाली ठेवला नाही.
हां, दरवर्षी चौरंगावर असताना.
हा चौरंग असतात, चौरंगा ठेवला नाही तर पाचचा डेकोरेशन दिसत नाही.
हां ते
हा म्हणून चौरंगा ठेवला नाही.
आपल्याच देवीचा आहे मुखवटो.
ना ना मुकोटो केला ना तो असो प्लास्टिकचं बाटलेचं.
हां, वरती लिहिलं आहे चौंडेश्वरी.
हा नाव दिलं आणि त्यांनी.
तर आता मित्रांनो आपण कुंभारवाडीमध्ये चाललेलो आहोत, आपल्या गाडी बंधू आहेत त्यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि या इकडे पाहू शकता आपली ही मराठी शाळा आहे. या शाळेत आपलं चौथीपर्यंत शिक्षण झालं, त्याच्यानंतर आपलं भाऊसाहेब लोकेगावकरमध्ये. सो आता तिकडे चाललो आहे बाप्पांचं दर्शन घ्यायला. मला वाटलं ते पोरं घरी येतात म्हणून मी घरी थांबलेलो त्यांची वाट बघत. <laughs> ते नाश्ता केला आणि घरी गेले. सो आता जाऊया आपण तिकडे आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. सो आपली जी हसरी आजी होती तिच्याकडे पण जाणार आहोत. आणि हसरी आजी ती आता आपल्यात राहिलेली नाही, तिला देवाज्ञा झाली. सो त्यांच्या पण गणपतीच्या पाया पडायला जायचं आहे. सो हसरी आजी तुम्ही आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, गणपती विसर्जनमध्ये दोन तीन वेळा ती डान्स करणारी आजी आणि सतत हसणारी आजी होती. आणि ती आता आपल्यापासून दूर गेलेली आहे, देवाज्ञा झाली तिला. सो चला आता जाऊया फटाफट आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. सो स्टे टून, बघत राहा व्हिडिओ पुढे. पण आता पहिले आपण जाऊया गुरव बंधूंचं गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आणि या इकडे बघा, इकडे सगळी शेती आहे, भात शेती. आणि खूप छान अशी शेती झालेली आहे बघा. पाऊस पडतोय आता अधूनमधून, मधीच गायब झालेला जेव्हा शेती भात पोसवायला तो तेव्हा. सो आता काय काय भात पिकले बघा इकडे, या इकडे सगळी भात शेती आहे. आणि या इकडून आपला शॉर्टकट रस्ता आहे, तिकडून आलो नाही, तिकडे पाणी भरलेलं असतं. सो या इकडून जाऊया आपल्या गुरवबंधूंकडे. संध्याकाळच्या आपण इकडेच येतो आरतीसाठी. इकडे तीन गणपती बाप्पा आहेत, बाकी आपले आता टोटल बारा गणपती आहेत. सो संध्याकाळी इकडे एक हे घर आहे, तिकडे अजून दोन घर आहेत, मुळामणी एक गाडी आहे. सो या इकडे आजीने हे नवीन घर बांधलेलं. सो त्यांच्या गणपती बाप्पाच्या पाया पडायला जाऊया आता आपण.
ए पप्पा काय आहेत? हम्म कोण आहे? इले ना अजून? इले नाही? इकडे इला म्हणून सांगितलं, घरी इले म्हणून सांगितलं. काय माहित,
टाइम भरल्याशिवाय तू येस ती घरी.
म्हणून मी आता इकडे डायरेक्ट इले, बोललो घरी घरी इलेस की.
लेखक नाही की त्या मुंबईतून आणलं.
ते नाही इले, सुट्टी नाही ना.
सुट्टी आपण
सुट्टी हा पण पाच दिवस नंतर सोडणार कोण त्यांका? दोन दिवस म्हणजे मी दहा दिवस असतो ना. पाहू शकता खूप छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि मागे जय केदार, केदारनाथ मंदिर आहे बघा.
तुझ्या मावशीच्या मग आरामात.
इकडे बघ. हम्म बसमध्ये मजा येईल ना छत्तीस तास? <laughs> कंटाळला असत ना, दोन दिवस आला म्हणजे काय वैतागवाडी.
मग कंटाळ दोन दिवस.
या महेंद्र गुरव यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. हो मुंबईवाले इले काय?
हा ये.
हो या वैभव, वैभव होता ना. पप्पा काय आहेत? बाहेर काय गेले? आमका घरी बोलावतात आणि बाहेर जातात.
हो.
हा बरोबर नाही आहे.
बस.
का?
हे काय राम मंदिर आहे ना?
हा.
हम्म.
इकडे बघा राम मंदिरचा हे आहे मागे. बबन काय
पडद्यात गेला.
गेलो पण ते किती वाजता येले?
गेले आठ साडेसात आठ ला गेले.
हा काय गेले मुंबई हो काय काय तोच नाही हो, काय नाव द्यायचं?
लवकर गेले गाडी. हा. मग बा पडेलाच गेलो. श्रवण.
श्रवण काय तुका जागरण नाही झाला?
हा हो का?
झाला ना.
मग मोबाईल बघत. हा हा मम्मी काय?
तुमचीच व्हिडिओ बघते.
इथे.
मम्मी
मम्मी काय ही गेली
बाहेर गेली.
हम्म नको नको, आता नाश्ता करून येले.
म्हटलं रे. अरे ही ए तुमका तर
हेंका दे पोरांका. <laughs>
जेवा रे.
चल पप्पा इले, ए पप्पा इले का? छत्तीस घंटे <laughs> छत्तीस घंटे मजा आली ना बसमध्ये? मजा आली की नाही सांग पहिला. नाही मजा आली? कंटाळा आलंस? हा इकडे बघा भात शेती भारी वाटतं ना बघा. हे आमच्या सुद्याचा घर. सुधो हा ना घरी, थंय जाऊया आधी. आधी इकडं नाही येऊया, हसरी आजी भेटून. हसरी हसरी आजी राहिली नाही आता. ए वीरू गेले गणपती घेतात की फिरो घेतात?
गणपतीचे काही ना कामायला करूची असतात ना,
गणपती बसवतात घरात आणि हे फिरतात आपले.
फिरतात. देव घरात बसूच नाही.
हा कान धरू का सांगू का होत्या का गणपती बाप्पा? संजय गाडी यांचा गणपती बाप्पा आहे, त्याचं आता दर्शन घेऊया. ए अजू, अजू कोण नाही वाटतं घरात. इकडे पण राम मंदिर आहे. इकडे सुधाकर गाडी यांचं घर आहे, यांच्या बाप्पाचं दर्शन घेऊया आता. ए सुद्या बाहेर ये. झाली पूजा? चालू आहे अजून? वा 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 वा, कसलो कसलो महाल बनवलं. इकडे बघा मस्त आहे की गणपती बाप्पा. झाला जेवण? हत्तीवरती विराजमान असू द्याचो गणपती बाप्पा. <laughs> गडकर बंधूंचा गणपती बाप्पा आहे आणि याचं पण दर्शन घ्या तुम्ही पण. ट्रॅव्हलचा थांबवायची ना हॉटेलमध्ये. <laughs>
तुला इथे चार्जर नाही devgad भेटणार.
उतारले उतारले नाही चालले लगेच फिरोक.
उद्या आहे सांगा ना उद्या.
अहो गाडी मला आज काम करायचं माझा आजचा खाडा.
आता वाजलेत बारा आणि आता चाललोय आम्ही बाळागाडी यांच्या गणपती बाप्पाचं सजावट बघायला. खूप छान अशी सजावट केलेली आहे.
ते चांगलं.
आणि इकडे आहे राजा, हाय कर गणपती बाप्पा मोरया बोल.
हाय गणपती बाप्पा मोरया.
मोर. इकडे आजी. आता बाळागाडीचं सजावट बघूया आपण गणपती बाप्पाची.
अरे तो आमका व्हिडिओ खरेदी भेटलो नाही तो सा- तो खरेदी.
खायचो टाकलंय, तू बघितलं?
नाही बघितलं.
बघी बघित नाही काय नाही.
अरे ते दा- मागा पाठवतो बघूया. काय
पाठव म्हणजे काय बघूच असत. बाळ्या झाली काय तयारी?
रेकॉर्डिंग बाजू फिरून
पुजारी अजून पूजा करता वाटतं.
झाली पूजा.
आली,
तू येणार म्हणून लवकर केलंय पूजा.
बरं झालं.
हिरो आणलं हिरो
काय कोण हिरो?
विचारलं चांगलं
नाही.
बस बस रे, जेवण.
तर या इकडे बघा मस्तपैकी गणपती बाप्पा नंदीवरती बसलेले आहेत आणि
हम्म.
हम्म.
शंकराचा अवतार आहे.
गादी बिदी.
छान अशी मूर्ती आहे बघा, पाहू शकता.
पण तुझ्यासारखं आम्ही घेऊ शकत नाही.
आणि छान असं डेकोरेशन बाळ्या गाडी यांचं.
येताना घेताना घेऊ माका नको.
दरवर्षी खूप छान असं डेकोरेशन बनवतो. हे सगळे आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत
हम्म. आमचं ना बाबा
बघा, छान असा सजावट केलेली, सगळे फ्लॉवर्स लावले.
काय दुखतात त्याच्यामध्ये. बस कशाला काय
बाळा गाडी आहेत यांनी हे आर्टिफिशियल फुलांचा मकार बनवलेला आहे. किती दिवस लागले बाळ्या?
तीन दिवस.
तीन दिवसात. वा, माझे मस्त. बघा हे तीन दिवसामध्ये यांनी बनवलं आहे. आणि दरवर्षी वेगवेगळी थीम्स असते त्याची.
नवीन
गेल्या वर्षी काय तर वेगळाच बनवलं होतं ना.
हम्म, गेल्या वर्षी वेगळा होता.
छान अशी सजावट करतो.
गाडी यांचा विघ्न होता, डायरेक्ट टाकून घातला. पण मोठा आणला विघ्नाचा मोठा नाव आणला.
मित्रांनो तुम्ही आता बघितलं बाळागाडी यांचं आर्टिफिशियल फुलांपासून आणि हे पण आर्टिफिशियल माळा वगैरे असतात त्याच्यापासून बनवलेली गणपती बाप्पाची सजावट. सो आता जरा आपण चाललो खंय जाऊया रे आता? इकडे जाऊया ना अभयंकडे,
हा इथे ह्या ना बाकीचं.
अभय यांच्या गणपतीला. रे राजा, तू राजा नाही. तर इकडे अभय गाडी यांचा गणपती बाप्पा आहे बघा, तीन पाच फुटाचा आहे. अभय गाडी यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन झालंय. आता सुतार बंधू आहेत त्यांच्या घरी चाललो आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
आता रोहित सुतार बंधू त्यांच्या घरी चाललो आहे.
त्यांची गवर पण असते. गवर उद्या उद्या येणार ना मुळा? उद्या ना, उद्या गवर येणार ना, आज मुळा.
बंड्या, ए बंड्या.
हा
काय रे
काय
बाजूला रे.
तू आता आमच्या बाजूच आहे बघ.
हा हा? होय होय. <laughs> हो, दिसत तरी ना मोबाईल.
आलोक नाही इलो हा खय हा तिकडे घरी.
हो इलो ते हा घरी गेलो.
हा खय आतमध्ये हा.
हा, हा, हा.
तर हा सुतार बंधू यांचा गणपती बाप्पा आहे आणि त्यांची गवर पण असते.
अरे
तर उद्या गवर येईल, आज मुळं आहेत गण गौरीची.
हा.
तर मित्रांनो आता सर्व गणपती बाप्पांचं दर्शन झालं आहे आणि घरी चाललो आहे. आता आपल्या देवबाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. वाजला एक, थोडा उशीरच झाला. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणपती बाप्पांचं दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छान असे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. छान छान असं डेकोरेशन पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो आता जाऊया आपल्या घरी. काय आरवणी नाही
हा.
काय काल काय होतं, मी गेलो होतो.
घरी काल कधी?
हो, आज विजूर्गात गेलो होतो वाटतं.
हा.
आज वाटतं त्यांची ते एन्जिओग्राफी करणार होते.
त्यांची काकांचा.
मगाच फोन लावला होता.
हा.
चल मग.
चला ठीक आहे. येईल डॉक्टरकडे
हा झाला नाही.
सकाळी.
हा चालेल चल.
तर प्रणय पवार भेटलेला, आपल्या बायकोचा भाऊ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.